तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती.
नवनाथ शिवतांडवची शान.
आणि आज आपण गेलो होतो वणी kabaddi लीग खेळायला. तर मॅचेस खूप मस्त झाल्या होत्या आणि आपल्या सुरगाणा ग्रामीणची पण टीम होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघ बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला हे व्लॉग बघताना. तर आज आपण जाणार आहे kabaddi खेळायला म, आपल्या ओझरखेडला वणी प्रीमियर लीग आहे. तर पहिले तर वणीला पोचलो आणि इथं चहा वगैरे पिला आणि त्याच्यानंतर चहा वगैरे पिऊन आणि सर्व आपल्या सुरगाणा ग्रामीणची टीम आणि आपण अ, पोचलो अ, ओझरखेडच्या ग्राउंडवरती. आणि इकडे गणेश भाऊने तुम्ही बघू शकता टी शर्ट वाटायचे काम चालू होते आणि त्याच्यानंतर लगेच मॅचेस सुरू होणार होत्या. तर आपण आता लगेच मॅचेस बघू कशा होतात.
संयम.
तर दोन्ही पण टीम ग्राउंडमध्ये आले होते आणि लगेच अ, सामने खेळवायला सुरुवात झाली. आणि पहिल्यांदाच आपल्या सुरगाणा ग्रामीणचा किरण जाधव हा रेडला आला होता. तर आता पुढे बघूच बर आपल्या मॅचमध्ये काय होतं.
सुरगाणा ग्रामीण संघाकडून जर्सी नंबर पाच चा खेळाडू रेड घेऊन घेऊन आलाय आपल्या संघासाठी आणि अतिशय सुंदर टॅकल जर्सी जर्सी नंबर चोवीस चा खेळाडू आणि त्याच सुंदर पद्धतीनं टॅकल. हा सुंदर असा चपळ रेडर, पण त्यात तितक्याच सुंदर पद्धतीचं टॅकल. वन पॉइंट सुरगाणा ग्रामीण. अतिशय नावाजलेला खेळाडू, संघाला पॉइंटची गरज, बघूया काय करतोय. पण तितक्याच सुंदर पद्धतीचं टॅकल सुरगाणा ग्रामीण कडून, अतिशय सुंदर टॅकल ग्रामीण. पुन्हा एकदा रेडवर जर्सी नंबर पाच चा खेळाडू राहुल. सुपर टॅकल ऑन असताना अतिशय घाई केली, अतिशय घाई केली, काही कामा नाही आली. पॉइंटची गरज आणि तितक्याच सुंदर पद्धतीनं रेड मारली.
तर पहिलीच मॅच एकदम मस्त झाली. आपल्या अ, सुरगाणा ग्रामीणने ते मॅच अ, काढली, म्हणजे जिंकली. आणि त्याच्यानंतर एकामागं एक अ, मस्त असे सामने झाले.
डोले बघे शिट्टी
थोडा राहिला आता.
पोपटनी रेट मारली झिरो सेवन.
झाल्याच्या नंतर आवाजही काढा.
नाही नाही, थोडा नाही एवढा भारी.
अतिशय सुंदर डिफेन्स.
त्याच नंतर अतिशय आलाय आपल्या संघासाठी आणि अति सिंगल पॉइंट सॉरी नंबर चोवीसचा खेळाडू आणि त्याच सुंदर पद्धतीनं टॅग हा सुंदर असा चपळ रेडर पण त्यात संघाला पॉइंटची गरज बघूया काय करतोय पण तितक्याच सुंदर अतिशय चपळ खेळाडू.
तर सामने चालूच होते, पण मग रात्री जास्त थंडी वाढली, त्याच्यामुळं सामने हे बंद करण्यात आले आणि स- बाकीचे सामने ह्या दुसऱ्या दिवशी सकाळी हे खेळणार होते. तर त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो आपल्या वणीला एका मित्राच्या रूमवरती आणि तिथेच रात्री आराम केला आणि सकाळी बघा यांची कशी मस्ती चालू असते.
गिरीश का सुनेगा गाना.
आम्ही
ए गणेश,
क्या हो गया?
अरे थांबा थांबा, गरम गरम नका तुम्ही, आम्ही आहे तिथं.
गरम नाही, मी सांगू बात करून देऊ काय
तो लोक्या नाही का दुसरा आलता?
पैसे मासा आम्ही.
मग सांग ना तू.
अरे दोन्हीला भरोसा नाही आपला.
हा?
आता घ्या थंडी तुम्हाला खेळायला लागेल आता.
आम्ही अं, तिकडून ते गडक्षी आता काय सांगायचं?
गिरीश का सुनेगा. नाही
काय इथं गावाला सारा उकडा बसलोय, गावाला सारा उकडा बसलोय.
काय काय माहीत.
तर मस्ती तर चालूच होती, पण मग जेवण तयार झालं, मग जेवणाला आम्ही बसलो.
नाशिकला.
तर राहुलचं पटापट जेवण झालं आणि राहुल बघा किती मस्ती करू राहिला इकडं. आणि इकडं किरणचं आणि बाकीच्या यांचं जेवण चालूच होतं. तर पटापट आम्ही जेवण आटपून आणि आम्ही निघालो परत आज सामने खेळायला.
जास्त सांग.
मी नॉर्मल दिला बजेट तीन लाखाचा दिला.
तिथं असा तुझा एक अंदाज.
त्याने फक्त सांगावं का नसं हवं, तुम्ही सांगावं नसं हवं, मी इथून निघून जाईल. मी निघून जाईल इथून. नसं का नसावं, मी निघून जाईल इथून.
तर आम्ही ग्राउंडवर पोचलो होता आणि बाकीच्या टीम पण आल्या होत्या आणि त्याच्यानंतर लगेच सामने खेळवायला सुरुवात केली.
अतिशय सुंदर रेड मारताना अतिशय सुंदर टॅकल अतिशय सुंदर रेडिंग करताना मारताना अतिशय सुंदर टॅकल.
सर्व सामने मस्त झाले आणि त्याच्यानंतर बक्षीस वितरण होतं. मग आम्हाला सर्वांना खाली बसवण्यात आलं आणि त्याच्यानंतर एक एक टीमला हे बक्षीस वितरण करत होते.
पासून सुरू असलेले ओझरखेडचे pro kabaddi tournament league आणि या लीगमध्ये टोटल आठ संघांनी भाग घेतला होता. त्याच्यातून चार संघ हे बाहेर पडले आणि चार संघ हे बक्षीससाठी पात्र ठरले. त्याच्यात पहिले नंबरचं बक्षीस गेलं आहे ते शिवतांडव संघाला, दुसऱ्या नंबरचं बक्षीस गेलं आहे ते आयरे किंग संघाला आणि तिसऱ्या नंबरचं बक्षीसचे दावेदार आहेत ते सुरगाणा ग्रामीण आणि चौथ्यासाठी गेले आहेत ते मरीमाता संघ. आठच्या आठ संघांनी कोणत्याही पद्धतीचा वाद न करता इथं खेळाडू वृत्ती दाखवली, त्याच्यामुळे सर्वात प्रथम मी सगळ्या खेळाडूंचं अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीने या लीगला साथ देत राहा, गावाला साथ देत राहा आणि ज्यांनी ग्राउंडसाठी मेहनत घेतली त्यांना पण मी शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने हे लीग सुरू ठेवावे असं मी जाहीर करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व सर्व संघ मालकांचे आभार. इथं मत्स्य भाऊ भाऊ ज्यांनी के नियोजन केलेलं त्यांचे मनापासून आभार. ग्राउंड एकदम मस्त होतं, खरंच मेहनत घेतली पोरांनी एकदम अतिशय. मला ठीक आहे लागलं, शेवटच्या लागलं, काही अडचण नाही.
आणि खूप छान वाटलं. सर्व टीम मी आल्यापासून ज्या दोन टीम खेळल्या, खूप छान पद्धतीने खेळल्या. सर्व वातावरण एकदम खेळीमेळीचं होतं. हे वातावरण असंच खेळीमेळीचं राहू द्या. आणि माझा एक अनुभव आहे, जे खेळाडू असतात ते जीवनामध्ये सक्सेस नाही झालं असं कधीही होत नाही.
अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवून त्यांनी चौथा क्रमांक पटकावलाय. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायचंय.
सर्व बक्षीस वगैरे वितरण करून झालं आणि त्याच्यानंतर आनंदाने गणेश भाऊ आणि मच्छिंद्र भाऊ आणि बाकीचे पोरं पण खूप आनंदी होते, तर नाचत होते. आणि त्याच्यानंतर बक्षीस वगैरे घेऊन बाकीचे सर्व टीम घरी गेले आणि आम्ही पण निघालो. बेस्ट रेडरसाठी कूलर होता आणि बेस्ट डिफेंडरसाठी सायकल होती. तर बेस्ट डिफेंडर आपल्या सुरगाणा ग्रामीणचा राहुल होता, तर त्याला ते भेटले होते. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.